हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Soul. सोलचा मराठीत अर्थ आत्मा, जीव, चैतन्य, सार, सत्व, कोणी माणूस, उदात्त वृत्ती, सर्व शक्ती, उत्तम नमुना, आदर्श किंवा मृतात्मा होत आहे. सोलला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Nobody knows what will happen to soul after death. दुसरा वाक्य आहे, They believe that the soul lives forever. तिसरा वाक्य आहे, She is a merry little soul. चौथा वाक्य आहे, Knowledge is a food of the soul.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.